अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विनाअट प्रतिवर्षी प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा वाढ लागू करावा. शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना समान टप्पा वाढ देण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी बुलढाणा माध्यमिक शिक्षक समन्वय संघाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला आमदार संजय गायकवाड यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्या शिक्षण मंत्री व मुख्यमंत्र्यांकडे रेटून धरणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. या एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील अंशतः अनुदानित त्रुटीपात्र शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या विविध मागण्यांचे लेखी निवेदन शिक्षक समन्वय संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शिक्षण व मंत्री व मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
हो, आज शिक्षकाच्या आंदोलनाला आपण भेट दिलेली आहे, काय नेमक्या मागण्या आहेत?
शिक्षकांच्या मागण्या ह्या किमान पन्नास साठ वर्षापासूनच्या आहेत, कारण अनेक शिक्षक या मागणी मागता मागता रिटायर त्या ठिकाणी झाले. पण शहात्तर वर्षापासून राज्यात मागच्या काळात असणारी सरकारने कुठलाही निर्णय घेतला नाही. पण यावर्षी एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकार सरकारने पंच्याहत्तर हजार या शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याकरता निर्णय घेतलेला आहे आणि एक जानेवारीपासून यांना टप्प्याटप्प्याने पगार टाकण्याचं हे आश्वासन दिलं होतं. परत विचारलेल्या प्रश्नामध्ये त्यांना डिसेंबरपासून शासन निर्णय हा निर्गमित करण्याचं आश्वासन शिक्षण मंत्र्यांनी दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज जिल्हाभर या लोकांचं धरणे आंदोलन चालू आहे. आम्ही त्यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्या भावना समजून घेतल्या. उद्या मुख्यमंत्री आणि केसरकर साहेबांची भेट घेऊन आपण सरकारने दिलेलं कमिटमेंट आपण पाळलं पाहिजे हे स्मरण त्यांना करून देऊ आणि तसा निर्णय घ्या घेण्याकरता त्यांना आग्रह विनंती करणार.